मित्रांनो नमस्कार. बोर जातीच्या 3 पाटी आणि 6 बोकड विक्रीसाठी आहेत. सर्व आपण पाहणार आहोत. समर गोट फार्म, गाव शहापूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. सुरुवातीला या 3 पाटी पहा मित्रांनो, पुढे आपण 6 बोकड पाहणार आहोत. या 3 पाटीमधल्या 2 पाटी सेकंड जनरेशनच्या आहेत आणि एक पाट फर्स्ट जनरेशनची. वजन 25 ते 35 किलोपर्यंत, 25, 30, 35 किलोपर्यंत. 2 पाटी सेकंड जनरेशन, एक पाट फर्स्ट जनरेशन. या 3 पाटी 8 ते 9 महिन्याच्या आहेत. वय 8 ते 9 महिने, वजन 25, 30, 35 किलोपर्यंत. या 3 पाटीनंतर 6 बोकड आहेत, ते हे पहा, 6 नग आहेत हे. सरासरी वजन 25 ते 30 किलोपर्यंत, वय 3 ते 4 महिने, 3 ते 4 महिन्याचे आहेत. सरासरी वजन 25 ते 30 किलो. हे 6 बोकड आणि सुरुवातीच्या 3 पाठी. तर कुणाला खरेदी करायचे असल्यास खालील नंबरवर संपर्क नक्की करायचा आहे. 9588669498. समर गोट फार्म, शहापूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. तर संपर्क नक्की करा मित्रांनो. अधिक माहितीसाठी किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.